लातूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या आदेशावरून शिवसेना सचिव संजय मोरे साहेब, शिवसेना नेते आनंदरावजी जाधव साहेब, लातूर जिल्ह्याचे निरीक्षक तथा संपर्क प्रमुख श्री बालाजी काकडे साहेब यांच्या सूचनेनुसार शिवसेना जिल्हा प्रमुख श्री शिवाजीराव माने साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राहणार वसंतनगर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील दोन्ही हात नसलेला विद्यार्थी बारावीच्या परीक्षेमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झाला आहे. याबद्दल शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने, महिला आघाडी यांच्या वतीने गौस व त्यांचे आई वडील, त्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक, त्यांचा मित्रपरिवार या सर्वांचा सत्कार शाल, फेटा, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी माजी उपजिल्हा प्रमुख विष्णू साबदे, शहर संघटक संतोष पाटील, वाहतूक सेना रोहित जाधव, महिला आघाडी शहर प्रमुख मीनाक्षीताई मुंदडा, विधिज्ञ सौ पूनम गिरी, विधिज्ञ हर्षला भटमुळे, मीरा पांचाळ, सौ पुष्माताई तोंडारे, मनीषा पाटील, इतर शिवसेनेचे महिला आघाडीच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. गौस यांचे वडील अमजद शेख, आई रजिया शेख, मसुरे एम टी कांदेवाड, एस व्ही धावरे, हनुमान इत्यादी उपस्थित होते. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजीराव मानेसाहेब म्हणाले, गौस शेख, आपण दोन हात नसताना पायाने पेपर लिहून अठ्याहत्तर टक्के गुण मिळवले आहेत. ही बाब अत्यंत अभिमानास्पद असून आपले करावे तेवढे कौतुक थोडे आहे. जिद्दीच्या बळावर मेहनतीचे यशाचं उत्तुंग शिखर त्यांनी गाठलं आहे, यात काही शंका नाही. आपण उराशी बाळगलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून मनस्वी हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस मनस्वी शुभेच्छा. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश चंदे, लातूर.